एक बरोबरी असताना मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवरती तिसरा कसोटी सामना रंगणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ऑसी खेळाडूंनाच आणि ऑसी प्रेक्षकांनाच इथे खूपच कुतूहल आहे या मॅचबद्दल, तर तसं नाही आहे. ही गँग बघा फक्त तुम्ही, तुमचा विश्वास नाही बसणारी सगळी मराठी गँग आहे.
या
आणि
Yay!
Yes.
खूप शुभेच्छा ख्रिसमसच्या.
All the best to the cricket team.
अ, मला मला सांगा कोण कुठनं कुठनं आलंय, तुम्ही कुठनं आलाय?
पुण्याहून
पुण्यावरून.
अरे बापरे, पुणेकर म्हणजे माझे माहेरवासी आहेत सगळे.
पिंपळे सौदागर.
तू कुठनं आलायस?
मी ओतूरचा आहे, जुन्नर तालुक्यामध्ये.
हा हा आणि इथं काय करतोयस?
अ, मी इथे एज्युकेशनसाठी आलो होतो स्विनबर्न युनिव्हर्सिटीमध्ये.
बर.
आता ग्रॅज्युएशन झालं माझं, मास्टर्स कंप्लीट झालं आता माझं.
हा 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 तू मग शिक्षण अ, सोडून तर इथं नाही ना आलेला ग्राउंडवर?
हो. <laughs> नाही सर, ग्रॅज्युएशन झालं लास्ट वीकमध्ये.
मग ठीक आहे, मग ठीक आहे. ग्रॅज्युएशन झालंय, हरकत नाही. तू काय करतोस?
हो.
मी माझा जॉब करतो इथे मी.
हा हा अरे जॉब कर इथं कुठं क्रिकेट ग्राउंडवरती.
<laughs> सुट्टी आणि मॅच बघायला.
अरे वा वा वा. आणि तुम्ही कुठनं आलायत?
आम्ही सगळे पुण्याहून आलोय, औंधमधनं.
अरे बापरे.
आणि आमच्याकडे मोठे दोन फॅन क्लब ऑफ क्रिकेट आहेत, क्रिकेट फॅमिली फॅन क्लब.
हा हा तुम्हाला थोडीशी कल्पना आहे का की बॉक्सिंग डे टेस्ट ही काय संस्कृती आहे किंवा काय त्याचं मजा असते इथे? कुणी अगोदर अटेंड केलंय?
नाही, आम्ही पहिल्यांदाच करतोय.
हो, मी वाला केला आहे.
First time.
Last year मी ॲशेस होती आपली, अ, तर तो वाला अटेंड केला आहे.
बर. अरे बापरे, अरे हुशार आहेस तू, इथं जॉब करतोयस ते.
कारण मी इथे जॉब करतो एम सी जीमध्ये, जसं तुम्हाला बोललो आधी.
अं, कारण तुम्हाला ब- मग सव्वीस डिसेंबरची गंमत माहिती आहे, उद्या काय अपेक्षा आहे तुमची?
आम्ही फर्स्ट बॉल बघायला आलोय, the main thing I guess, the first
First ball, yes.
हा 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 हम्म.
ball and the opening time.
कारण काका काकू, अहो नॉर्मली मेलबर्नला लोक क्वचित येतात आणि इथं आल्यानंतर भटकंती करायला तुम्हाला क्रिकेटचं प्रेम कुठनं एवढं? काकू काय म्हणाल?
आम्ही सिडनीहून आलोय, पण आम्ही मॅच साठी स्पेशल मेलबर्नला आलोय.
सिडनीवरून आलो, मॅचसाठी आलोय.
आम्ही राहतो सिडनीमध्ये.
सिडनीहून मॅच बघायला इथे?
होय, मी सिडनीला मुलाकडे आलेलो होतो तीन महिने,
होय होय.
हा हा
तो आम्ही मॅच होती म्हणून आत्ता इथे आलोय मॅच
तर त्यांनी पाच दिवस आमच्यासाठी वेळ काढला.
अरे क्या बात आहे.
बघायला.
मी एवढंच म्हणेन, तुम्ही योग्य गोष्ट केली आहे आणि ही मॅच बघणं पहिल्या दिवसाचा अनुभव हा खूपच भन्नाट असतो, त्यामुळे खूप एन्जॉय करा
Yes.
Yeah.
Thank you so much sir.
आणि तुमच्या सगळ्यांच्या
Yes. Thank you.
Thank you
शुभेच्छांचा चांगला परिणाम होतो.
Thank you so much.
Thank
so much.
Merry Christmas.
you.
All the best Indian cricket team.
All the best Indian cricket team.
All the best.
Yes.